दहा वर्षापासनं आमचा ऑस्टिन नगरचा आडिवली मधला रस्ता महानगरपालिकेला आम्ही वारंवार पत्र व्यवहार करून देखील त्याच्यावरती कुठलीही दखल घेतली नाही याही पूर्वी मी दोन वर्ष दोन अडीच वर्षापूर्वी आंदोलन आम्ही मोर्चा आणला होता तेव्हाही महानगरपालिकेने मला लिहून दिलं होतं लिखित कि तुम्हाला आम्ही येत्या चार पाच म्हणजे महिन्यामध्ये डांबरीकरण करून देतो ते कोणत्याही प्रकारचं डांबरीकरण त्यांनी आम्हाला करून दिलं नाही आणि गेले दहा वर्ष आम्ही महानगरपालिकेमध्ये आहे आम्ही टॅक्स भरतो मग आमचा टॅक्स गेला कुठे म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या जाहीर निषेध करून श्राद्ध घातलेला आहे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका खाव काव अडवलीचा रस्ता खाव खाव म्हणून आज मी ते श्राद्ध घातले तर यावरनं तरी त्यांना जाग येईल आणि लवकरच आमची ही समस्या ही कुठेतरी दूर होईल अशी यांना नम्र विनंती करेल मी कित्येक वर्षापासून पेंडिंग आहे ते काम तरी होत नाही लहान मुलं शाळेकरी पावसाळ्यात तर भयानक परिस्थिती असते लहान मुलं येतात जातात तिथे तुम्ही बघू शकता त्यांना त्याच्यातनच वावर करावा लागतो आणि कित्येक महिलांचे ऍक्सिडेंट होतात पुरुषांचे ऍक्सिडेंट होतात आणि हीच व्हिडिओ बघा तुम्ही अडवली एक वारंवार आम्ही किती किती महानगरपालिका मग कसा आम्ही टॅक्स भरून सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारची सुविधा दिलेली नाहीये महानगरपालिकेने ना पाणी आहे ना गटार आहे ना रस्ता आहे काय करायचं काय आम्ही जायचो कोणाकडे आम्ही तिसर टॅक्स भरतो ना नाही भरलं तर बाकी ठिकाणी बरोबर येतात वसुली करायला दंड त्यांचा पूर्ण काय असेल ते सगळं वसूल करतात आता अधिकाऱ्यांची आम्ही भेट घेणारच आहे भेटूयात जाऊन बघूयात काय म्हणतात अधिकारी आता नाही नाही मी सत्ता सत्ताधारीचा प्रश्नच नाही कोणताही भाग येत नाही ही मी सर्वसामान्य एक जनसेविका महिला आहे आणि आई एकविरा महिला मंडळ यांच्या माध्यमातन या सर्व महिला इथे आलेल्या आहेत ह्याच्यामध्ये कोणत्याही पक्षाचा किंवा कुठल्याही राजकीय नेत्याचा वगैरे काही हात नाहीये हा महिला मंडळाच्या वतीनेच मोर्चा आलेला आहे आणि याच्या पूर्वी आम्ही अडीच वर्ष केलं होतं तेव्हाही आई एकविरा महिला मंडळाच्या नावाने आंदोलन केलं होतं आणि इथून पुढेही करत राहू असं जर काम नाही झालं तर मी याच्यावरती तुम्हाला एक सांगेल की याच्यामध्ये सत्ताधारी किंवा याचा संबंधच येत नाही महानगरपालिकेचा पुरेपूर याच्यामध्ये संबंध आहे आम्ही टॅक्स भरतो सर त्याची तरी सुविधा आम्हाला महानगरपालिकेने दिला पाहिजे माझी फाईट महानगरपालिकेशी आहे कुठल्याही सत्ताधारी पक्षाशी किंवा मी सुद्धा पक्षात असल्यामुळे त्याचा माझा कुठल्याही प्रकारचा तुम्ही बघू शकता की इथे कोणत्याही प्रकारचा पक्षाचा विशेष नाहीये आई एकविरा महिला मंडळातर्फे गेल्या सात वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी आणि आमच्या सोनिता हे क्षीरसागर असतील आमचे क्षीरसागर साहेब असतील किंवा राहुल दादाच्या माध्यमातून आम्ही नागरिक यांच्या पाठीशी आमच्यासाठी हे रात्र आहून आता इथं प्रयत्न करतात आज त्या रस्त्याची अवस्था बघितले तर इतकं अत्यंत एवढी बिकट अवस्था त्या रस्त्याची आहे पावसाळ्यामध्ये आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालता येत नाही आमची लहान मुलं त्या रस्त्याने शाळेत जाताना त्यांना त्रास होतो गेल्या सात वर्षापासून आम्ही ह्या रस्त्यासाठी लढा देवता देत आहोत गेल्या दोन वर्षापूर्वी पण आम्ही असंच आंदोलन केलं होतं महिला मंडळाच्या माध्यमातून नागरिकांनी आंदोलन केलं होतं त्यावे पण त्यावेळेस पण त्यावेळेचे डांगरे भाऊसाहेब कार्यक्रम त्यांनी आम्हाला चार महिन्याचा अवधी दिला होता की चार महिन्यात पावसाळा गेल्याच्या नंतर की तुमचा रस्ता आम्ही डांबरी कर, डांबरीकरण करून देऊ पण आतापर्यंत त्या रस्त्यावरती कोणी आला नाही पाहिला नाही आणि आमच्या नागरिकांचे हाल जे आहेत ते आतुरात होतात आणि आम्ही वारंवार पत्र देऊन पण महानगरपालिका ऐकत नाही म्हणून आम्ही आज महानगरपालिकेचा श्राध्य घातलेला आहे इथून पुढे तुमच्या माध्यमातून एक महापालिकेला इशारा देतो जर का समजा आता अधिकाऱ्यांशी आम्ही भेटणार आहोतच चार महिन्याचा अवधी असो हो काय तो आम्ही शांत बघू त्याच्यानंतर बलंग रोड आणि नागरिक आणि महिला मंडळाच्या वतीने पूर्ण जाम केल्याशिवाय राहणार नाही हे तुमच्यासमोर हो, देतो